कांद्यावरची निर्यात बंदी आम्ही कायम चालू ठेवू. प्रश्न असा आहे की हे करण्याची हिंमत केंद्र सरकारकडे कशी होते? एका व्यक्तीच्या हातात सर्व सत्ता असल्यामुळे पक्षांतर्गत कोणीही या निर्णयाविरुद्ध आवाज उठवू शकत नाही. भाजप हा एकमेव पक्ष असा आहे की ज्याने स्वामीनाथन कमिशनच्या शिफारसींचा आदर केलेला आहे. अशा प्रकारच्या कोलांट उड्या स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याही पक्षाने कधी मारल्या आहेत का? पण गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल कमालीची बेफिकिरी, आपण काहीही बोललं तरी चालतं, ही बेफिकिरी या सरकारने दाखवलेली आहे. या पक्षाला माहिती आहे की भावनेचं राजकारण कसं करायचं. नमस्कार. केंद्रामध्ये प्रबळ सरकार असणं हे शेतकऱ्यांसाठी जास्त फायदेशीर आहे का केंद्रामध्ये प्रबळ विरोधी पक्ष असणं आणि एका व्यक्तीच्या हातात, एका पक्षाच्या हातात सर्व सत्ता केंद्रित न होणं हे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे? याचा आपण विचार केला पाहिजे, कारण निवडणुका अगदी महिन्याभराच्या अंतरावर आलेल्या आहेत. माझ्या गेल्या व्हिडिओमध्ये, ज्याची लिंक आत्ता खाली दिलेली आहे, असाच प्रश्न मी कांद्याच्या निर्यात बंदीबद्दल उपस्थित केला होता. आज एक महिन्यावर निवडणुका असताना केंद्र सरकारने जाहीर केलंय की कांद्यावरची निर्यात बंदी आम्ही कायम चालू ठेवू. प्रश्न असा आहे की हे करण्याची हिंमत केंद्र सरकारकडे कशी होते? कारण थेटपणे शेतकऱ्यांचं नुकसान करणारा निर्णय, त्यांना मिळू घातलेले पैसे त्यांच्याकडून हिरावून घेणारा निर्णय हा निवडणुका जवळ असताना देखील केंद्र सरकार कसं काय घेऊ शकतं? आणि मी त्याबद्दल असं म्हटलं की केंद्र सरकार असा निर्णय घेऊ शकतं कारण केंद्र सरकार फक्त ग्राहकाचं हित पाहतं आणि पक्षांतर्गत एका व्यक्तीच्या हातात सर्व सत्ता असल्यामुळे पक्षांतर्गत कोणीही या निर्णयाविरुद्ध आवाज उठवू शकत नाही. त्यांना जरी शेतकऱ्यांचा हित साधावा असं वाटत असलं तरी जेव्हा अशा प्रकारची एका व्यक्तीची पकड असते आणि सर्व देशावर असते तेव्हा त्या निर्णयाविरुद्ध पक्षांतर्गत आवाज उठवू शकत नाही आणि त्यामुळे केंद्र सरकार असा निर्णय घेऊ शकतं आणि शेतकऱ्यांचं नुकसान होत राहतं. या संदर्भामध्ये आणखीन काही मुद्दा इथे मला उपस्थित करायचा आहे. तो असा की तो मुद्दा उपस्थित करण्याच्या आधी एक आपण इथे मान्य करूया की निवडणुकांच्या वेळेला शेतकऱ्यांना आश्वासनं देणं आणि निवडणुका संपल्यानंतर ती विसरून जाणं हे सर्वच पक्ष करतात, कमी अधिक प्रमाणात करतात. फक्त भाजपनेच ते केलंय असं म्हणणं हे चुकीचं आहे. पण भाजपने एक कमाल केलेली आहे, म्हणजे शेतकऱ्यांना दिलेली आश्वासनं, त्यानंतर त्याच्या विरुद्ध काहीतरी बोलणं आणि त्यानंतर ज्या प्रकारे गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांना सरकारने झुलवलेलं आहे आणि आपण आधी काय बोलतो आहोत, 5 महिन्यानंतर काय बोलतो याची कोणतीही पर्वा त्यांनी न बाळगता जे केलंय, अशा प्रकारचा खरा जास्त तीव्र शब्द वापरायचा असेल तर धसचोटपणा भारताच्या इतिहासात कोणी केला नाही. हे माझं म्हणणं तुम्हाला पटत नसेल तर मी आपल्यासमोर त्याची उदाहरणं देतो. 2014 सालची निवडणूक, त्यावेळेला नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर 1 वर्षाच्या आत स्वामीनाथन कमिशनच्या शिफारशीप्रमाणे शेतकऱ्यांना 50% नफा मिळेल असे भाव, हमी भाव आम्ही देऊ, म्हणजे तेवढ्या हमी भावाने आम्ही शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी करू, नाशवंत माल सोडून.
पानी का खर्चा, मजदूरी का खर्चा, बिजली का खर्चा, बीज का खर्चा, खाद का खर्चा, दवाई का खर्चा, जितना भी उसकी लागत लगती है, उस लागत के ऊपर उसका 50% प्रॉफिट गिन लिया जाएगा और उसको मिनिमम सपोर्ट प्राइस से खरीदा जाएगा।
हे त्यांनी निवडणुकाच्या वेळेला आश्वासन दिलं, ते निवडून आले. निवडून आल्यानंतर बरोबर 1 वर्षानंतर, याची अंमलबजावणी सोडून द्या, 1 वर्षानंतर सुप्रीम कोर्टात याच सरकारने सांगितलं की हे आश्वासन पूर्ण करणं आम्हाला शक्य नाही. हे सरकार शेतकऱ्यांना सांगितलं नाही आहे प्रामाणिकपणे, त्यांनी सांगितलं सुप्रीम कोर्टात सांगितलं. बरं ठीक आहे, सुप्रीम कोर्टात त्यांनी 2015 साली हे सांगितलं. मग आता बघा 2016 साली, आणि त्यावेळेला कृषी मंत्री होते राधा मोहन सिंग, ते असं म्हणाले की जेव्हा त्यांच्यावर टीका व्हायला लागली की तुम्ही आश्वासन देऊन सरकारमध्ये आला, ते म्हणाले कुठे आश्वासन दिलं, आम्ही असं कधीच आश्वासन दिलं नाही. लक्षात घ्या, म्हणजे सुप्रीम कोर्टात सांगितलं की आम्ही आश्वासन पूर्ण करू शकत नाही, नंतर 1 वर्षाने सांगितलं की आम्ही आश्वासन दिलेलंच नाही. 2017 साली हेच कृषी मंत्री म्हणजे राधामोहन सिंग 1 वर्षानंतर ते म्हणाले, अहो स्वामीनाथन कमिशनचं काय घेऊन बसलाय, आम्ही स्वामीनाथन कमिशननी रेकमेंड केलेल्या, शिफारस केलेल्या भावापेक्षा देखील जास्त भाव शेतकऱ्यांना आधीच दिलेले आहेत 2017 साली. 2018 साली म्हणजे 1 वर्षानंतर अर्थमंत्री त्यांच्या अर्थसंकल्पीय भाषणात म्हणतात की आम्ही स्वामीनाथन कमिशनच्या शिफारशींची अंमलबजावणी कधीच केली आहे. लक्षात घ्या, सुप्रीम कोर्टात सांगितलं आम्ही करू शकणार नाही, त्यानंतर राधामोहन सिंग म्हणाले त्याच्यापेक्षाही जास्त आम्ही भाव दिलेले आहेत. आणि मग आता अरुण जेटली म्हणतायत आणखीन एका वर्षानंतर की आम्ही ही कधीच आम्ही अंमलबजावणी केलेली आहे. त्यानंतर 2 वर्ष आता कृषी मंत्री बदललेत, तोमर आहेत. तोमर म्हणाले की भाजप हा एकमेव पक्ष असा आहे की ज्याने स्वामीनाथन कमिशनच्या शिफारसींचा आदर केलेला आहे. मला असं सांगा की अशा प्रकारच्या कोलांट उड्या भारताच्या, स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये कुठल्याही पक्षाने कधी मारल्या आहेत का? हे कधीही घडलं नाही, हे अभूतपूर्व आहे. अगदी वाजपेयी सरकारच्या काळात देखील हे घडलं नाही. पण गेल्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या बद्दल कमालीची बेफिकिरी, आपण काहीही बोललं तरी चालतं, ही बेफिकिरी या सरकारने दाखवलेली आहे. आणि याबद्दल हे अगदी पुरावा देऊन आपल्यासमोर घडलेल्या गोष्टी आहेत आणि इतिहासामध्ये तुम्ही पहा, अशा प्रकारचं हे कधीच घडलेलं नाही. सर्वच पक्ष आश्वासनं देतात, ती पूर्ण करत नाहीत, हे मान्य आहे. पण अशा प्रकारचं वर्तन कधीही सत्ताधारी सत्तेमध्ये असलेल्या पक्षाकडून यापूर्वी घडलं नाही. प्रश्न असा आहे की हे असं का घडतं? हे असं घडतं याचं कारण जेव्हा केंद्रात प्रबळ सरकार असतं आणि मगाशी सांगितलं त्याप्रमाणे एका व्यक्तीच्या हातात सगळी सत्ता असते, हे एक झालं. दुसरं की या पक्षाला माहिती आहे की भावनेचं राजकारण कसं करायचं, धर्माची लोकांच्या श्रद्धेचं राजकारण कसं करायचं, धर्मद्वेषाचं राजकारण कसं करायचं आणि जेव्हा ही आणि राष्ट्रवाद म्हणून त्याच्या नावाने काही भावनिक उद्दीपन कसं करायचं, हे जेव्हा सगळं असतं तेव्हा समाजातला जो दुर्बल घटक असतो, इथे shetkari हा घटक आहे, त्या शेतकऱ्याचं हित साधण्याचं काहीही कारण सरकारला वाटत नाही. आणि अशा प्रकारचा धसचोटपणा, अशा प्रकारचा कमालीची बेफिकिरी हे केंद्र सरकार दाखवू शकतं, कारण त्यांच्याकडे अशी वेगवेगळ्या मार्गाने मिळणारी अमर्याद सत्ता असते. त्यामुळे देशामध्ये आज खरा शेतकऱ्यांनी विचार करण्याची गरज आहे. फक्त शेतकऱ्यांनीच नाही तर शेतकऱ्यांनाच आर्थिक नुकसान होऊ नये असं मानणाऱ्या कोणीही असा विचार करण्याची गरज आहे की खरंच केंद्रामध्ये आपल्याला एका व्यक्तीच्या हातात सर्व सत्ता असणारं सरकार पाहिजे आहे का? सत्तेची विभागणी झालेली आहे आणि पक्षांतर्गत देखील लोक नेत्याला आपला प्रश्न विचारण्याची हिंमत दाखवत आहेत किंवा विरोधी पक्ष प्रबळ आहे, अशी व्यवस्था आपल्याला पाहिजे. म्हणजे एका अर्थाने देशात हुकुमशाहीकडे जाणारी पावलं आपल्याला चालतील का लोकशाही आपण आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे, हा प्रश्न शेतकऱ्यांच्या थेट जीवन मरणाशी आहे. आणि मला असं वाटतं की हे जर मी मांडलेलं हा तर्क आपल्याला मान्य असेल आणि मी दिलेलं उदाहरण आपल्याला म्हणजे आपण पाहू शकता, ह्याची तपासणी करू शकता, इंटरनेटवर तुम्हाला मिळेल.
हे जर मान्य असेल तर हे आपल्याला पुढची गोष्ट मान्य व्हायला हरकत नाही की देशात लोकशाही टिकावी म्हणून हे कर्तव्य शेतकऱ्यांचं सर्वात आद्य कर्तव्य, सर्वात मुख्य कर्तव्य आहे असं म्हणावं लागेल. धन्यवाद.